नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. सांगली एक हजार ते तीन हजार आठशे, सरासरी दोन हजार चारशे रुपये. वाई एक हजार पाचशे ते सहा हजार, सरासरी चार हजार रुपये. नाशिक नऊशे ते दोन हजार सातशे, सरासरी एक हजार नऊशे रुपये. पिंपळगाव बसवंत एक हजार दोनशे पन्नास ते दोन हजार आठशे, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. जालना एक हजार दोनशे ते पाच हजार, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. सोलापूर दोनशे ते चार हजार दोनशे, सरासरी एक हजार नऊशे रुपये. लासलगाव एक हजार ते दोन हजार सातशे एक्याऐंशी, सरासरी दोन हजार तीनशे सत्तर रुपये. नागपूर एक हजार दोनशे ते दोन हजार चारशे, सरासरी एक हजार आठशे रुपये. कळवण आठशे ते दोन हजार सातशे पाच, सरासरी एक हजार आठशे रुपये. चांदवड एक हजार ते दोन हजार सहाशे, सरासरी दोन हजार दोनशे वीस रुपये. कोल्हापूर एक हजार ते चार हजार दोनशे, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.